नमस्कार मंडळी, कसं आहे? बरं आहे ना? तर आज आपण चाललो आपल्या भोसरी गावजत्रा मैदानात भोसरी फेस्टिवल बघायला. तर मित्रांनो, तिकीट काढायला गेलो. हा तिकीटवाला असला घाण हसत होता माझ्याकडे बघून, काय माहित त्याला काय दिसलं. तिकीट काढल्यानंतर आतमध्ये गेलो तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इथं लहान मुलांच्या खेळण्याच्या, एन्जॉय करण्यासाठी खूप छान नाही का व्यवस्था केलेली आहे. इथं खाण्याचे वगैरे साहित्य सगळं अवेलेबल आहे. तर मित्रांनो, ही मुलगी मस्त इथं शूटिंग करत होती, बॉलला मारत होती गोळ्या फुग्याला. तर मित्रांनो, लेडीजचे कानातले, नाकातले, पायातले सगळे इथं स्टॉल लावलेला आहे. पुढे गेलो, स्मोक बिस्किटवाला होता. म्हणलं दूर काय आपल्याला झेपत नाही. तर हा पाळणा बघितला समोरचा, बाई कपाळातच गेले होते. म्हणलं आपल्याला काय ह्याच्यात बसायचं नाही. थोडं फिरलो, पुढे गेलो नाही का, व्हिडिओ काढले इकडचे तिकडचे. भाई खूप फुल फॉर्ममध्ये होता. याला तर आधीपासून त्या मोठ्या पाळण्यात बसायचं होतं, म्हणून आम्ही आलो होतो इकडे. मस्त बोटिंग चालू होती पाण्यामध्ये, छोट्याशा स्विमिंग पूलमध्ये नाही का. मस्त म्हणलं आता एक गोल व्हिडिओ काढू पूर्ण नाही का, तुम्हाला दाखवण्यासाठी. पूर्ण एक व्हिडिओ घेतला गोल, मग पाळण्याचा व्हिडिओ घेतला. प्रशांतला पाळण्यामध्ये बसायचं होतं, तो फुल फॉर्ममध्ये आला होता पाळण्यात बसायला. तिकीट वगैरे काढलं. मित्रांनो, सुट्टे पैसे घेऊन जावं तिथं, ते सुट्टे देत नाही, त्याच्यामुळं मग फायनली पाळण्यामध्ये बसलो. भाऊनी फुल स्पीड वाढवला नाही का, फुल गोल गोल फिरायला लागला. याची डायरेक्ट कपाळातच गेला, फाटली होती याची फुल. मला वाटलं व्हिडिओ नको काढू. तर मित्रांनो, मजा आली. तुम्ही पण या एकदा अवश्य भेट द्या. थोडेच दिवस राहिले, तर आता जास्त दिवस नाही राहणार ते. या, एन्जॉय करा, बारकाल्या मुलांना घेऊन या, आपल्या फॅमिली फ्रेंड्स सोबत या, फुल एन्जॉय करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलला टाकणार आहे. सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा आणि पुढच्या व्हिडिओ बघायला तयार राहा. धन्यवाद.